तू लक्ष्मी आहे माझ्या घरची.
नाही, घरी चल मग तुला कशी झपाटायची दाखवते मग मी. हा.
सांगा ना कमून असं करताय. उठा, लय झाले तुमचे नाटक, उठा उठा.
मग तुझ्याकडे बघत येतोय, थोबडच चांगलं लाल करते.
हॅलो, काय हो तुम्हाला चार चार फोन लावा लागतात का? मग बिझी कस काय लागतो फोन? हा राहू द्या, मला शिकूच नका गड्या तुम्ही. मी ना कंटाळे तुमच्या समोर. मी फोन लावला ना तर तुम्हाला निस्ते काम असते, निस्ते काम असते. हा का? नाही बोलल्यावर ना माझं तोंड दिसत, अजून काय नाही. अहो पण मी काय तुमच्यासोबत काय अख्खा दिवस गप्पा मारायला फोन लावणार आहे व्हय? अहो काळजीपोटी माणूस लावत, मग काय झालं बायकून लावला फोन म्हणून? हा पण नाही, त्याचा पण कंटाळा येतो तुम्हाला, अजून काय नाही. हा राहू द्या. हा काय तुम्ही दरवेळेस मलाच भांडत असता, दरवेळेस मला कोण भांडता? काय झालं फोन लावला म्हणून? मग तुम्हाला दिसत नाही व्हय फोन? हा ग बसा, तुम्ही मला सांगूच नका बर का. कमून माझी काय चुकी आहे त्याच्यात? हा मग जेव्हा बघावं तेव्हा मलाच बोलायचं, मला सांगूच नका तुम्ही. हा.
अगं बाया, काय झालं ग?
मी ठेवा तुम्ही फोन, मी नंतर लाविते.
इकडं. हॅलो, काय रे, काय तिला आबर सबर बोलतो, इरबळ करती काम ती, नेट पडलं होय तुला? काय मागत होती?
काय नाही मागत आता, नुसतं फोन लावला त्याच्यामुळे.
एवढा त्रास झाला होय तुला?
फोन उचलत नाही काय नाही, चार चार पाच पाच फोन.
थोबड तोंडाच्या. आणि कवा यायचा होता? मग काळजी करते ती, डबा खाल्ला का काय ते विचारित नाही का? दुसऱ्याच्या बायका बाय बाय हाय हाय इरबळ चाललेलं असतं, आणि तुला नुसता फोन लावलेला एवढा अनार लागला काय कानारा? ये तू घरी, मग तुझ्याकडे बघत येतोय, थोबडच चांगलं लाल करते. आणि तिला सांगते उद्या डबा बिबा काय देऊ नको, तिकडेच खा तू बाहेर. काय म्हणला? येत नसतो? हा नको येऊ, कवर नाही येत बघते. गप ग, ठेव,
आता जाऊ द्या ना, ठेवला त्यांनी फोन.
जाऊ दे. आणि गप, रडू नको, तुला सांगितलं ना रडायचं नाही. त्याला येऊ दे घरी, त्याचे कान खोली ते मी, कान चांगले शिकिते त्याची गाढवाची.
होय आत्या, तुम्ही एवढा अचानक कस का बदलल्या?
अगं जा उठ, चहा कर, ते टोसन ते खा, जा, सांगन तुला नंतर.
ऐक
अगं, काय दिसतं का नाही तुला?
अयो
काय खरंय बाया, म्हातारा माणूस पडला असता ना आता.
अहो
घास काय कसं कापीती कशी नाही म्हणून बघायला आली मी. तू लगेच माझ्या अंगावर पडायला लागली.
नाही. अहो ऐकून तर घ्या, असं थोडी नाही. अहो मी ते कापत होते, मला कळलंच नाही तुम्ही माग कधी आल्या, ते निघत नव्हतं मला म्हणून ह्याला.
हं. दिसलं नाही काय तुला? बरे नाही बोट बिट कापून घेतलीस तू? कोणता येळा आहे? तलारी बाणी येळा आहे ते. बरे बोट कापून नाही घेतले. चांगलं आहे बाई, चांगली माझ्या ऑफिस कोण आता आता असं काय सोनाला वळण लावलं का नाही?
सारखंच तुम्ही बडबड बडबड का म्हणून तिला करीतात? एवढं करीत ती काम.
काय आहे? करती काम रे, काम करती मान्य आहे, पण ती माझ्या अंगावर पडली होती ना आता. आणि ती बोट
मग तुम्ही एकदम चिटकून कशाला गेलात तिला? तिच्यापाशी काय काम आहे तुमचं?
मी गेलते बघायला कशी कापी ती कशी नाही म्हणून.
ती कापी ती बेतानी कापी ती. आणि माझ्या सुनाला बडबड करू नका.
हं.
2 दिवस आल्यात राहिल्यात तर नीट राहा. तिला कशाला बडबड करता?
मी अहो चांगलं शिकवलं तर चांगलं हे मार्गदर्शन होत असतंय आणि बडबड केल्याने चांगलं होत असतंय.
हे असलं शिकवित असते तुम्ही.
हा, मी म्हणलं चांगलं कापी ती काय बघावा, तर म्हणजे घेईन बोट बिट कापून ती उठली का लगेच.
अहो आत्या मी अशी कापीत होते, कापता कापता अचानक माझा तोल गेला म्हणून मला दिसलंच नाही ते. आता मी हटकून केलं असतं का, मला सांगा बरं.
म्हणून मी बघते, अगं बाई इथं माझ्या अंगूर आली इथंच मी पडले असते ना म्हातारा माणूस.
जेवली होती का तू सकाळी? जेवली होती का?
हा जेवले.
खाल्ली होती का भाकर?
मग उपाशी राहीन का कोणी?
जाऊ दे.
कोणी उपाशी राहत असतं का?
हा
उपाशी राहत असतं कोणी?
नाही उपाशी राहत, पण एवढ्यात ती भाकर खात नाही.
मग सासूचं करता येत ना.
मी चारिते तिला भाकर, पण काम लय वसा वसा करते.
मग सांगायचं बाई दमानी कर.
हो का? ऐका बाई,
हा ऐकते ना.
ती जशी माझी सून आहे ना तशी ती पण माझ्या तुमची सून आहे, माझी पोरगी.
हा आहे ना, आहे ना.
हा तशी मी हिला जीव लावते तसं तुम्ही तिला जीव लावा.
मी लय जीव लायते बाई, माझ्या लेकीच्या वर होते मी तिला.
आणि आतापासनं भांडण नका करू, काय नका, तिला टोचू नका, टाचू नका.
हा काहीच मी तर काही बोलणार नाही बाई, बोलले तर आता.
हा ह्या का माझे रेशमा पण आता किती दिवस झालं मी डोक्यातलं काढलंय, तिला पण दुखवीत नाही.
हं. हा
आता तुम्ही जरी बोलल्या तरी माझ्या पोटात असं जे का लावलं, कशाला लेकराला बोलली त्या.
हं. नाही चुकलं बाई माझ्या कोणाचं नाही बोलायचं नाही काय नाही, पण आता मी त्या पुरीला पण बोलणार नाही माझ्या सुनाला पण.
जा चहा केलाय तिने.
हा जाते मी, याची या तुम्ही पटकन चहा घ्यायला.
हा जाऊ दे, ते म्हातारा माणूस बोललंय, काय मनावर नको घेऊ. जाते ना उद्या निघून. हा जा काप घास लवकर आणि ये, मनावर नको घेऊ, जाऊ दे. मी एवढी फडफडा तुला बोलत होते त्याच नव्हती तू मनावर घेत, आणि काय तोंड पाडून बसली.
नाही काय नाही टेन्शन घेत.
काप खसा खसा घे कापून. लेकरू नुसतं काम करते वसा वसा, ती इळा गुतत असतोय त्या बांगड्यात आणि लागन.
नाही नाही. हा नाही नाही.
वसा वसा हात नको घालू. जाऊ का मी?
हा बाई एवढा मोठा बदल आता ना झालंय काय ना, मला तर तेच कळा नाही.
देव जाणू आता काही समजा नाही. सकाळ दुपार संध्याकाळ नुसतं काळजी करीत आहेत, नुसतं काळजी करीत आहेत. मला विचारावंच लागन नेमका काय झालंय. मला तर सहनच व्हायना यांचं असं रूप बघून. सांज दुपार भांडणारी बाया एवढी प्रेमाने बोलती, नेमकं काय झालंय? हा मधुमाशी चावली काय म्हणूनच गोड बोलत आहेत. बघावं लागन काय विषय.
अहो वहिनी इकडे या.
काय
हे बघा, हे किती घाण झालं माशाचं. कधी साफ केलं का नाही? करावं ना जरा साफ. तुम्हाला साफसफाईचं काही माहित आहे का नाही? कधी करता का नाही?
माहित आहे ना, माहित नसायला काय, मी करत असते 15 दिवसातून एकदा.
दिसत तर नाही. नीट नीट करा.
नीटच करते, एवढं बोलायची काय गरज आहे पण लय साफसफाई.
काय ग मानशे, काय झालं?
अगं मी त्यांना म्हणले साफ करून घ्या.
करीती ना ती.
अहो आत्या मी सकाळीच करणार होते, पण सकाळ धरून काय माहित का म्हणून नुसतं डोकं जाम झालंय, तर मला काही सुधराना, म्हणून म्हणलं आता करीन उद्या.
राहू दे, मी करते. अन तुला काय झालं? तिचं डोकं दुखत आहे सकाळ धरणं.
नाही राहू द्या, मी करते, त्यांचं काय नाही.
आली तर काय झालं उलसा हातभार लावायला? लावित नाहीत का?
मी आले 4 दिवस आणि त्याच्यात काय हातभार लावत बस.
मग डोकं दुखतंय तिचं, मग म्हणते कशाला हे कर ते कर, करू नको, जातो तिकडं, ती करते उली तिली. राहू दे, मी करते.
नाही आत्या राहू द्या ना,
हाताला लागन तसं नको करू.
मी करून घेते, राहू द्या.
माणसे घरातला कर तू स्वयंपाक तोवर आजच्या दिवस.
नाही आत्या राहू द्या ना, मी स्वयंपाक करते, ताईंना कशाला सांगताय?
नाही करू दे, आराम कर तू. तेवढं केलं ना तू आराम कर, नको करू, नाही तर मी करते स्वयंपाक.
करते मी करते.
झोप, डोकं दुखत असलं तर झोप. हो
हा
ठेव, गोळी आणते तुला. चहा अद्रकचं कराय सांग मानसीला.
बर.
अगं झाला का नाही चहा मानशी?
आले आले.
चहा घे पिऊन आणि जरा पड, तुला करायला होते स्वयंपाक.
धरा वहिनीची.
घे पी, तक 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 करी ती नुसती. घे पिऊन आणि पिऊन झोपून घे, तिला करायला होते मी स्वयंपाक.
नको आत्या, मी करते, चांगलं नाही वाटत असं. आणि एवढं काय नाही तवा, मला कुठे एवढं काय झालंय, मी करीन आता. रोज तर एवढे काम करते ना, तर आता करीन.
एखान बारचीला केलं हातभार लावला तर काय बिघडत आहे वे. झोप तू.
तुम्ही एवढं चांगलं वागत आहे त्याच्यामुळे मला ना त्या दुखण्याचंही काही वाटत नाही आणि कशाचंच काही वाटत नाही, खरं सांगते.
मग त्यासाठीच म्हणलं तुला वासा वासा नको करीत जाऊ जास्त.
आणि इकडं कप.
नाही, राहू द्या ना.
मानशी धर हे कप न्या जा.
राहू द्या, मी ठेवी त्या, ती कशाला त्रास देताय त्यांना.
राहू दे. ताप तर नाही आली तुला?
नाही.
हा डोकं जरा सनसन मागाशी तनतन रडली त्याने झालं डोकं हे गरम. उठ बरं, झोप तू.
हम्म.
मी आले ती घासाचे पेंडे घेऊन. तिकडं नको येऊ.
बर. आत्यांना झालंय काय? एवढं गोड कस काय बोलू राहिल्यात, मला तर काहीच समजा नाही. नाही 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 नाही, मला बघावं लागन नेमका काय चाललंय हे सगळं. मी आत्याच्या मागं जात असते आणि नेमकं बघते नेमकं हे कशामुळे एवढं परिवर्तन झालंय. हा चला.
डोकं दुखतंय, झोपाय लावली जरा.
उठा, लय झाले तुमचे नाटक, उठा उठा. काय चाललंय तुमचे नाटक, मला काय कळत नाही का? हा पोरीला हटकून मला भांडायला लावलंय आणि तुम्ही मला गोड गोड बोलता काय? दोघीचा पला नाही होय सगळा. हा
अगं नाही रेश्मा, असं काय तुझ्या मनात येतंय?
काय भोळ तोंड करता आत्या, तुम्हाला नाही शोभत बर का हे सगळं. हा मला सगळं कळत आहे काय तुमचे प्लॅन चाललेत. तिला भांडायला लावायचं आणि तुम्ही गुलू गुलू करायचं, म्हणजे मी काय येडी आहे? सगळं समजत मला.
अगं शपथ नाही रेश्मा.
हा अहो काय शब्द खाता, एवढ्या शब्द खात्यात काय?
अगं
एवढं खोटं पण असतो कोणत्या गोष्टीचा? हा
काय झालं तुला? झोप म्हणलं मी करते काम, काय झालं?
हो करते काम, झोप म्हणलं. आयुष्यात तर कधी नाही म्हणलं जेव्हापासून लग्न झालंय माझं, आणि आताच भलं मा तुम्हाला दुखणं समजतय, मग टेन्शन समजतय, मग बाजू वाढायची समजती, असं अचानक झालं कस काय? मला कळत नाही का? हटकून करताय हटकून.
अगं नाही तसं ग राणी, नाही तसं.
हा अहो गा बसा, हे नाटक मला दाखवूच नका बरं का तुम्ही. एवढं मी तुम्हाला भांडते तरी तुम्हाला राग याय नाही म्हणजे कमून असं मला काय येड्यात काढता? अहो, राग येऊ द्या ना तुम्हाला, राग येऊ द्या ना. हा सर का हात काढा, राग येऊ द्या म्हणलं ना.
अगं नाही ग राणी, तसं नाही.
काय झालंय तुम्हाला, कमून असं करताय?
तुला मी अशी पटत नाही का?
अहो नाही पटत तुम्ही मला, अशा शांत देख होतच नाही, अशा बडबड्या पाहिजे मला सासूबाई. हे अशा शांत पटतच नाही, माझा दिवस चांगला नाही गेला नुसतं मला कस काय नुच वाटत आहे. सांगा ना कमून असं करताय?
अगं नाही तसं काय नाही ग. म्या ना आता विचार बदललाय, तुला माहित नाही मी सकाळचं.
काय झालं सकाळी?
मग तेच ना तुला म्हणलं ना माहित नाही सकाळचं.
काय हो मग धरून नुसतं मला भांडतात भांडतात, नुसतं कशावर ना कशावर मला टोमणे टामणे टोमणे टामणे करत राहतात.
काम करावं झाटा जाता, काम करायचं नको. हा कोण कोण करताय काम?
मस्त करते घरी.
मीच काम करते. काम करायला नको, आई तर पाहिजे तिथं तिथं. मी अशी चाल चालू नसते येत कोणाची.
मग मी म्हणते जाऊ दे, लोकांचं काय लेकरून आपलं काय लेकरू, लेकीवाणी सांभाळायचं ते पर माझ्या डोकं बसायला लागले.
मी पण मग साहेबांना धरते ना.
काय मी लेकीवाणी वागीचे मस्त तुला, तू बाया लागली माझ्या डोक्यावर बसायला, मी डोक्यावर नाही बसून देत. मग माझ्या लेकाचा फोन आला काय म्हणली तुला, चबार चबार बोलत होती. मग सांगायचं ना मला का तुमच्या लेकाचा फोन आलाय म्हणून. हं? का नाही सांगितलं मला? झाकू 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 जर म्हणू लागली काय माझ्या चढायला? तू तुझ्या आईची दही म्हणून नाटकं करते काय?
अहो आत्या, मी काय केलं?
म्हणा तुझ्या आल्यापासून नखराच करायला लागली माझ्यापाशी. तू का नाही घरी चल, मग तुला कशी झपाटायची दाखीते मग मी. हा मग माझा कसा कान काय ना ते तुला माहीत पडेल मग कसं आहे कसं नाही ते. इथं आईसमोर लई लागली चबार चबार करायची. चल घरी आता, बस झाला लाड. आणि तुझ्या आईला काही सांगू नको, आणि जर सांगितलं तर बघ मग आईचं वाईट नाही.
बाई माझ्या लेकराला किती त्रास देते कालच्यानी बघते मी. माझ्या लेकराला उठता बसता बोलती तशीच बाया मी त्या रेशमीला किती तडतड करीते. आता नाही ग तडतड करायची, आता तिला लेकी सारखी वागवीन मी. हा ते बी लोकाचंच लेकरू आहे, जसं आपलं तसं लोकाचंच आहे ते बी लेकरू.
हो आत्या, असं झालं होय?
हा.
म्हणून तुम्ही असं केलं?
हा, आणि तसं मनात काय नको आणू काय नको. आता मी सोडून दिलंय सगळं. काय बोलत होते काय ते माझा पश्चाताप मला करून घेतलाय मी त्यासाठी. हा मग जा, मग झोप, मी आणते तो घास कापून जरा. जा, मनात नको काय आणू. हा जा.
नाही पण चांगलं आहे तुम्ही हा निर्णय घेतला, कारण की शेवटी आता तुमची लेक तिकडे आहे म्हणल्यावरती तिच्यावरही सासरवास होत असन. मी कोणाच तरी लेक आहे, मी तुमच्या घरी आले, तुम्ही मला जीव लावला, पुढचे कोण जीव लावित ना चार लोक अजून.
हा मग तेच ना माझ्या
दुसऱ्या पण लेकी असत्या, तुमची लेक आहे, तुम्हाला तीन तीन पोरी येत.
हा ना, त्यासाठी माझ्या डोक्यात उजेड पडला. हा
नाही चांगलं आहे सासूबाई,
जे झालं ते गंगेत सोडून दिलं मी आता.
चांगलं आहे आत्या बर का.
हा आणि जा आता, जा घरी जा आणि आराम कर. स्वयंपाकाला हात नको लाव, काय नको. तुला जेवणाचं ताट तुझ्या पुढं आज.
बर.
आणि हसत राहायचं.
हा आपण दोघी पण हसत राहू.
हा हा, तू लक्ष्मी आहे माझ्या घरची.
असंच जर चांगलं राहिलो तर आपला संसार आहे म्हणजे चांगलं.
कोण आहे? लक्ष्मी आहे.
आत्या चांगलं वाटलं बरं का हे सगळं ऐकून, खरंच ह्याच गोष्टीची कमी होती, आज ती एकदम भर पडली.
हा पुरे झाले. हा जा आता.
बरं या लवकर बर का, अंधार पडन या.
हा येते मी, जा.
आत्या बाई, म्हणजे स्वप्न होतं व्हय?
काय खरं नाही. मी तरी म्हणलं म्हातारी एवढी सुधरली कस काय? काय माई साईड घेऊन बोलत होती, काय माझ्या डोक्यावरून हात फिरत होती. नाही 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 नाही, मीच येडी आहे. ही म्हातारी कधी सुधारायची वे? सगळे सुधरते पण ही काय सुधारायची नाही. खुशाल स्वप्न बघत होते, किती चांगलं स्वप्न होतं. मी सासूबाई अशी कधी होईल? <laughs> काय करणार रेशमे, मला नाही वाटत काय चांगले दिवस येणार तुझे. झोप परत, खुशाल स्वप्न पडले. हं?